सांगोला तालुक्यातील सोनंद गाव शांत आणि साधं सरळ. सकाळी शेतात बैलाची नांगरणी, दुपारी शिवारातल्या वाऱ्याचं संगीत आणि संध्याकाळी चहाच्या टपरीवर गप्पांचा रंग. या गावात काही दिवसांपासून मात्र एक वेगळंच आकर्षण होतं, हॉटेल मटण भाकरी. गावकऱ्यांना वाटायचं, हॉटेल नवीन आहे, जेवण भारी असणार म्हणून गाड्या थांबतात. खेड्यात कुठं पोटभर जेवायला जागा मिळत नाही म्हणून बाहेरून आलेले लोक इथं थांबत असतील असं सगळ्यांनाच वाटायचं. बाहेर सतत चार चाक्या दुचाक्या उभ्या असायच्या, पण आश्चर्य म्हणजे ना बाहेरून मटण शिजतानाचा वास, ना धुराचा लोट. काही तरण तरुण शंका घेऊ लागले, अरे मटण भाकरी असेल तर धुराचा वास आला पाहिजे ना, इथं फक्त गडबड ऐकू येते, हे नक्की काहीतरी वेगळं आहे. पण लोक फक्त हसून सोडून द्यायचे. तू रे जरा जास्त विचार करतोस. रविवारची संध्याकाळ, गावच्या रस्त्यावर गाड्यांची एकामागोमाग एक रांग लागलेली होती. गावकऱ्यांनी विचार केला, आज बहुतेक काहीतरी खास डिश असणार. काही मुलं तर हॉटेल बाहेर उभी राहून आत काय चाललंय ते डोकावून पाहण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात अचानक पोलीस पथक तिथं दाखल झाले. गडबड वाढली. सगळे बाजूला व्हा, पोलिसांचा आवाज घुमला. एका क्षणात हॉटेलचा दरवाजा फोडला गेला आणि आत जे दिसलं ते पाहून सगळ्यांचे डोळे विस्फारले. आत कुठे स्वयंपाक नाही, कुठे भाकरी नाही. टेबलांवर पत्त्याचे डाव, पैशांच्या बंड्या, मोबाईल, दारूच्या बाटल्या आणि गोंधळलेले लोक. लोकांना वाटलं होतं इथं जेवण मिळतंय, पण खरं तर इथं लालसेचं जेवण सुरू होतं, जुगाराचा डाव. जिथं बसलेले पन्नास जण घामाघूम झाले. कुणी पळण्याचा प्रयत्न केला तर कुणी खुर्चीला चिटकून बसलं, पण पोलिसांच्या जाळ्यातून कुणीही सुटलं नाही. धाडी तब्बल दोन रु दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला. बासष्ट मोबाईल, सव्वीस चारचाकी, एकसष्ट दुचाकी, दारूच्या बाटल्या आणि मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम. एका क्षणात हॉटेल मटण भाकरी हे नाव बदलून जुगाराचं साम्राज्य म्हणून ओळखलं जाऊ लागलं. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली. सांगोला पोलिसांनी महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत सर्व आरोपींवर गुन्हे दाखल केले.